श्यामची आई, साने गुरुजी. तू वयाने मोठा नाहीस, मनाने. मे महिन्याची सुट्टी संपवून मी परत दापोलीस शिकावयास गेलो. शाळा सुरू झाली. पावसाळाही सुरू झाला. तप्त जमिनीला मेघ शांत होऊ लागले होते. तापलेल्या जमिनीवर पाणी पडे व कसा सुंदर वास सुटे. नवीनच पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा मातीचा एक रम्य सुंदर वास सुटत असतो. फुलाफळात जो रस व जो गंध असतो, एक प्रकारचा स्वाद असतो तो पृथ्वीच्याच पोटातला. घरून दापोलीस येताना यावेळेस मी एक निश्चय करून आलो होतो. सुट्टीत घरी असताना एके दिवशी लहान भाऊ नवीन सदऱ्यासाठी हट्ट धरून बसला होता. त्यावेळेस त्याची समजूत घालताना आई म्हणाली, तुझे अण्णा, दादा मोठे होतील, रोजगारी मिळवतील, मग तुला 6 महिन्यांनी नवीन सदरा शिवतील हो. आता नको हट्ट करू. मित्रांनो, माझ्या लहानपणी कपड्यांचे बंड फार माजले होते. आम्हाला कोट माहीतच नव्हता. कित्येक दिवस सदराही वर्षा दोन वर्षांनी नवीन मिळावयाचा. थंडीच्या दिवसात धोतर घोंगडी वगैरे गळ्याशी बांधून शाळेत जावयाचे. मफलर नव्हते, जाकीट तर नव्हतेच, गरम कोट वगैरे तर आम्हाला माहीतच नव्हते. माझ्या धाकट्या भावाचा सदरा फाटला होता. आईने त्याला दोन-तीन वेळा ठिगळ लावले होते. आपल्या भावास नवीन कपडा शिवून न्यावयाचा असे मी ठरवून आलो होतो. परंतु पैसे कोठून आणावयाचे? माझे वडील कोर्ट-कचेऱ्या करावयास वरचेवर दापोलीस येत. दारिद्र्य येत होते तरी कज्जेदलाली सुटत नव्हती. व्यसनच असते तेही. काही लोकांना कोर्ट-कचेऱ्यांशिवाय चैनच पडत नाही. स्वतःचे संपले तर दुसऱ्याचे खटले चालावयास घेत. तुझा खटला मी जिंकून दिला तर मला इतके पैसे. खटला जर फसला तर झालेला खर्च सारा माझा, असे सांगून खटला चालविण्याचे कंत्राटे घेणारी लोके मी भरपूर पाहिले आहेत. वडील दापोलीस आले म्हणजे आणा दोन आणे मला खाऊला द्यायचे. खाऊच्या पैशातील एक पैसा खाऊसाठी न खर्चण्याचे मी ठरवले. ज्येष्ठात आमची शाळा सुरू झाली होती. गणेशचतुर्थीला 3 महिने होते. तेवढ्याच महिन्यात या खाऊच्या पैशाचा रुपयाभर जमला असता. गणेशचतुर्थीस धाकट्या भावास कोट किंवा सदरा शिवून न्यावयाचा असे मी ठरवले. ध्येयावर डोळे ठेवले. रोज पैसे मोजत होतो. गणेशचतुर्थी जवळ येत चालली होती. मजजवळ 1 रुपया 2 आणे जमले होते. गौरी-गणपतीला नवीन कपडे करतात. आपल्या गावातील मुलांना त्यांचे आईबाप नवीन कपडे शिवतात. परंतु माझ्या भावास कोण शिवील? माझ्या भावाला मी शिवून नेईल. मी शिंप्याकडे गेलो. माझ्या भावाच्या वयाचा एक मुलगा मी बरोबर घेऊन गेलो होतो. त्याच्या अंगाचा कोट शिवावयास मी सांगितले. 2 वार कापड घेतले. अर्धा वार अस्तर घेतले. कोट तयार झाला. जवळच्या पैशात सारा खर्च भागला होता.
तो कोट हातात घेतला तेव्हा माझे डोळे अश्रूंनी न्हाले होते. नवीन कपड्याला मंगलसूचक कुंकू लावतात, परंतु मी प्रेमसूचक अश्रूच त्यावर शिंपडले होते. मी घरी जावयास निघालो. पाऊस मी म्हणत होता. मी ज्यांच्याकडे राहिलो होतो ते म्हणाले, पावसापाण्याचा जाऊ नकोस. नदीनाल्यांना पूर आलेला असेल. पसईचा पऱ्हा, सोंडेघरचा पऱ्हा यांना उतार नसेल. आमचे ऐक. मी कोणाचे ऐकले नाही. हृदयात प्रेमपूर मात्र आला होता. तो नदीनाल्यास थोडाच भीक घालणार? नवीन कोट बांधून घेऊन मी निघालो. पंख असते तर एकदम उडूनच गेलो असतो. चालण्याचे श्रमच वाटत नव्हते. सुखस्वप्नात दंग होऊन आईला किती आनंद होईल या कल्पनेत मी होतो. एक नानेटी माझ्या पायाजवळून उडी मारून गेली. नानेटी म्हणून एक सापाचा प्रकार आहे. तिचा हिरवा रंग असतो. नानेटी उड्या मारीत जाते. मला जरा भीती वाटली. जपून चालू लागलो. पसईचा पऱ्हा दुथडी भरून वाहत होता. त्याच्या पाण्याला ओढा फार. काय करायचे? आईचे नाव घेतले व शिरलो पाण्यात. हातात काठी होती. पुढे काठी टाकायची व मग पाऊल टाकायचे. मी वाहून जाण्याच्या बेतात होतो, परंतु कसा बाहेर आलो देवालाच माहीत. माझे प्रेम मला तारीत होते. इतर नदीनाल्यांना प्रेमाने भेटावयास जाणारा तो नाला, तो मला कसा बुडवील? मी माझ्या भावास भेटावयास चाललो होतो. त्या नाल्याइतकाच मीही उत्सुक होतो. धावपळ करीत होतो. त्या नाल्याप्रमाणेच मीही हृदय भरून घेऊन चाललो होतो. रस्त्यातील खडी वर आली होती. सुयांसारखे दगड पायांना खुपत होते. परंतु माझे तिकडे लक्ष नव्हते. अंधार होण्यापूर्वीच घरी जाण्याची धडपड चालली होती. परंतु वाटेतच अंधार पडला. कडाकड अशा आकाशात विजा चमकत होत्या. खळाखळ पाणी वाहत होते. पंचमहाभूतांच्या नाचातून मी चाललो होतो. शेवटी एकदाचा घरी पोचलो. इतक्या पावसातून श्याम कशाला आलास? सारा भिजलास ना हो? आई म्हणाली. सोंडेघरच्या पऱ्ह्याला पाणी नव्हते का रे? वडिलांनी विचारले. हो, परंतु मी आलो कसातरी, मी म्हटले. त्या दिवशी एक बाई वाहून गेली म्हणे, वडील म्हणाले. गणपतीची कृपा. बरे, ते कपडे काढ, कढत पाण्याने आंघोळ कर, आई म्हणाली. मी आंघोळीस गेलो. धाकट्या भावाने माझे लहानसे गाठोडे सोडले. लहान मुलांना सवयच असते. त्यांना वाटत असते की काहीतरी आपल्याला आणलेले असेल. परंतु मी माझ्या भावंडास काय आणणार? कोणता खाऊ आणणार? कोणती खेळणे आणणार? कोणते रंगीत चित्रांचे पुस्तक देणार? मी गरीब होतो. परंतु माझ्या भावास त्या गाठोड्यात काहीतरी सापडले. त्यात कोट सापडला. नवीन कोट. तो कोट नव्हता, ते हृदय होते, ते प्रेम होते. ती आईची फलद्रूप झालेली शिकवण होती. अण्णा, हा लहानसा कोणाचा कोट?
हा नवीन कोट कोणाला रे? धाकटा भाऊ कोट घेऊन मजजवळ येऊन विचारू लागला. मग सांगेन, घरात जा. मी म्हटले. आई, हा बघ कोट. हा काही अण्णाच्या अंगचा नाही. हा मलाच आणलाय. होय आई? धाकटा भाऊ आईला विचारू लागला. आईने कोरडे धोतर दिले. मी चुलीजवळ शेकत बसलो. आई म्हणाली, श्याम, हा कोणाचा कोट? मोरू जोशींकडे का रे द्यावयाचा आहे? नाही, हा मी पुरुषोत्तमसाठी शिवून आणला आहे. मी म्हटले. पैसे? पैसे रे कोठले? कोणाचे कर्ज काढलेस का फीचे दवडलेस? वडिलांनी विचारले. कोणाच्या पैशांना हात तर नाही ना लावलास? आईने कातर स्वरात विचारले. आई, त्या दिवशी तू सांगितले होतेस, हा पहिला व शेवटचा हात लावलेला, ते मी विसरेल का? मी कर्ज काढले नाही, चोरलेही नाहीत आणि फीचेही खर्च केले नाहीत. मी म्हटले. मग उधार का रे घेतलेस पैसे श्याम? वडिलांनी विचारले. भाऊ, तुम्ही मला खाऊ आणायला आणा दोन आणे देत असत, ते मी जमवले. गेल्या 2-3 महिन्यांचे सारे पैसे जमवले, त्यातून हा कोट शिवून आणला. आई म्हणत असे, तुझा अण्णा, दादा मोठे होतील, मग तुला नवीन कोट शिवेल. मी मनात ठरवले होते की गणपतीला नवीन कोट आणावयाचा. पुरुषोत्तम, बघ तुला होतो का? मी म्हटले. अण्णा, हा बघ, छान होतो. आणि आतलाही खिसा. आता माझी पेन्सिल हरवणार नाही. आई बघ. पुरुषोत्तम आईला दाखवू लागला. मी सांगितलेली हकीकत ऐकून आईला गहिवर आला व ती म्हणाली, श्याम, तू वयाने मोठा नाहीस, पैशानेही मोठा नाहीस, शिकूनही मोठा झालेला नाहीस, परंतु मनाने मोठा झालास हो आजच. हेच प्रेम बाळांनो पुढेही ठेवा. या प्रेमावर देवा दृष्ट न लागो कोणाची. वडिलांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला. ते बोलले नाहीत. त्या हात फिरवण्यात सारे बोलणे होते, साऱ्या स्मृती होत्या. आई, याला कुंकू लावू? पुरुषोत्तमने विचारले. बाळा, आता घडी करून ठेव. उद्या कुंकू लावून देवांना नमस्कार करून अंगात घाल. नवीन कोट घालून गणपती आणावयास जा हो. आई म्हणाली.